ज्या गतीने देवता तुमच्या भावाचा स्वीकार करते, तुमच्याकडून जर चूक झाली तर दप्पट गतीने तुम्हाला पनिशमेंट करते. म्हणून देवतेचे जे व्रत आहेत ते फार कठीण आहेत, फार कठीण आहेत देवतेचे व्रत आचरण करणं. म्हणून त्याद्वारा ज्या जीवाकडून चुका होतात, देवतेचे व्रत करताना सुद्धा, उपासना करताना सुद्धा त्या योगे देवता ज्या दुःख भोगवतात त्यालाच म्हणलेले पंचभौतिक त्रिगुणात्मक ताप. किंवा कारण प्रत्येक व्यक्ती इथं बसलेला या प्रत्येक जीवाची देहाभिमानीने वेगवेगळी आहे, लक्षात ठेवा. प्रत्येकाचा अभिमान घेणारी या देहाचा देहाभिमानीने शक्ती आहे. आणि या शरीरामध्ये आपल्या पायाच्या अंगठ्यापासून तर डोक्यापर्यंत एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवत्यांचा रहिवासी. या शरीरामध्ये किती देवता आहेत? एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा. मग या देहाला ज्या ज्या परीने आपण पिळा देतो, आपल्याला नाही आवड, मारतो आपण, चापट मारतो, बुक्की मारतो, लात मारतो, ढोपर मारतो, घुटणे मारतो, जे काही मारतो, काठीने मारतो, जे हातात पडेल त्याने मारतो. त्याद्वारा शरीरामध्ये ज्या शक्ती आहेत त्या शक्तींना, कारण शक्ती पिंडस्थेच्या आधाराने आहेत, शक्ती आपल्या शरीरात पिंडस्थेच्या आधाराने आहेत. मग जिथे मार बसला त्या ठिकाणी ज्या देवतेची पिंडस्था त्या देवतेची ब्रह्मांडस्थावर अभिमान घेते आणि नंतर आपल्याला त्याची शिक्षा देते. लक्षात ठेवा. सहज मारा की चांगलं होण्याकरता मारा की असूयेने मारा, पण शिक्षा भोगावी लागते, चुकत नाही. हा इथपर्यंत नुसतं मार, शरीराला जरी नाव ठेवलं, शरीराला नाव ठेवलं तरी या देहाची देहाभिमानीने पनिशमेंट करते. एखाद्याला म्हणलं काय काळा कुठे, काय घाणेरडे, काय काय नकट चपट, काय जे म्हणतो आपण बुटक, तरी सुद्धा असं म्हटल्याने सुद्धा त्या देहाची देहाभिमानीने आपल्याला शिक्षा केल्याशिवाय सोडत नाही. आणि त्यामुळेच हा जे वर प्रमाण आलं, त्यामुळेच हे वाजत वारा धरी, त्यामुळे देवता क्रुद्ध होते आणि या जीवाला या पंचभौतिक त्रिगुणात्मक त्राणाचा त्रासाचा सामना करावा लागतो. एक कर्म नाहीये, असे जीव सहज कर्म करतो, सहज.
सहज कर्म करतो, बोलता बोलता छदमी असणार, कुत्सित असणार, कुत्सित बोलणार, समोरच्याचा अंतःकरण दुखलं, तो बोलून दाखवत नाही तुम्हाला, तो बी हसण्यावारी जिरून नेतो, पण तो निश्चित शरम आतमध्ये पोळ झालेला असतो, आतमध्ये ते शब्द जिव्हारी लागलेले असतात. त्याद्वाराही त्याला ज्या वेदना होतात त्याद्वाराही देवता शक्ती तुम्हाला पनिशमेंट करते. आपण सहज घेतो कोणतीही गोष्ट, हे सहज नाहीये. म्हणून एखाद्याला नाव ठेवणं, एखाद्याला बोलणं, एखाद्याचा उपहास करणं याने देवता तुम्हाला पनिशमेंट करते, लक्षात ठेवा. निदान त्याची भीती बाळगा. म्हणून हे जे आलेलं आहे पक्षी इथे, तरी नाम वाजत वारा धरी, हे वाजत वारा काय येतो आपल्या जीवावर? कारण शक्ती तर बंदिस्त आहे, शक्ती तर अधीन आहेत, परमेश्वराच्या अधीन आहेत, त्यांना एक मुभा नाहीये, त्यांना परवानगी नाही कोणालाही त्रास देण्याची. आणि जर तसं होत असेल तर वर परमेश्वर बसलेला आहे, तो त्यांना सोडत नाही. तसंही उच्च शक्ती अधीन नीच शक्तीचा व्यापार आहे, वरची देवता सुद्धा खालच्या देवतेला सोडत नाही. म्हणून ती ढळो चळो नये. <clears throat> शक्ती आपल्या मर्जीने काही करू शकत नाही, लक्षात ठेवा. आपल्या मर्जीने काहीच करू शकत नाही देवता. परंतु हे का होत आहे तर यामागे हे कारण आहे की जीवाची चूक, जीवाने केलेले अपराध, जीवाने केलेले प्रमाद, यामुळेच आपल्याला हे दुःखभोग भोगावे लागतात. त्याच्याशिवाय दुःखभोग आपल्याला मिळत नाही. आपण तो आपण काहीच केलं नाही ना, असं कसं काय झालं, मला असं का झालं? अरे काय केलं तुला काय माहिती, कर्म सहज करून गेला, सहज करून गेला, त्यावेळेला कुठं आठवण आहे? उत्साहात कोणताही कर्म आपण उत्साहात करतो, पाहून घेऊ, जिथे लात मारेन ते पाणी काढेल, उद्याच उद्या पाहून घेईल, अशी प्रवृत्ती जीवाची असल्यामुळेच हे त्रास जीवाला भोगावे लागतात. म्हणून जो देवासोबत आहे, ज्याच्या मुखात देवाचं नाव आहे आणि जो सतत परमेश्वराच्या नामचिंतनामध्ये आहे, ज्याने देवाचाच वास केलेला आहे, अशा साधकाचा, अशा भक्ताचं, अशा नामधारकाचं परमेश्वर म्हणतात आम्ही तुम्हाला या सर्व पंचभौतिक त्रिगुणात्मक त्रासापासून तुमचं संरक्षण करू. तर त्यासाठी हा सहावा लाभ परमेश्वराने सांगितला की ज्या जो असा नामस्मरणामध्ये ज्याने स्वतःला घडवून घेतलेले आहे, जो सतत परमेश्वराच्या चिंतनामध्ये आहे, नामस्मरण करत असेल, भजन गात असेल, लीळा वाचत असेल, स्तवन करत असेल, स्तोत्र गान करत असेल, त्याच्या सोबत परमेश्वर आहे. आणि या सर्व संकटातून तो तुम्हाला सोडवण्यासाठी कधीही तत्पर आहे. पण जर आपलं जीवन जर वेगळ्या पद्धतीचं असेल, आपल्याला जर अध्यात्म किंवा परमेश्वर हे जर वेगळ्या पद्धतीचं वाटत असेल आणि त्याला आपण वेळ देत नसू, तर मात्र मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कोणीही असो मग तो इथे या उपाध्या फक्त या मानवनिर्मित उपाधी आहेत, देवाकडून जीवाला कुठलीच उपाधी नाहीये. देवाकडे फक्त मनुष्य म्हणूनच आहे. म्हणून देवाने आपल्याला सरळ सूत्रामध्ये सांगितलेलं आहे, मनुष्य मात्र होऊनी असावे. या उपाध्या तापाद्या हे सगळं मानव निर्मित आहे, लक्षात ठेवा. कोण राजा, कोण महाराजा, कोण पंतप्रधान, कोण मंत्री, कोण राष्ट्रपती, परमेश्वराजवळ ह्या पदव्या काही काम करत नाही. तिथे ह्या काही वशिला चालत नाही, जे केलंय ते भोगावं लागतं, तिथे मात्र काही वशिला चालत नाही. म्हणून ए तिचा श्रेष्ठ तो ते तिचा नष्ट, ए तिचा नष्ट तो ते तिचा श्रेष्ठ. ज्याला लोक म्हणतात हे वाया गेलेले हो, हे काय कधी काही कुठल्या याच्यात आहे का, कामात आहे का, हे कधी समाजात आहे का, कधी लोकव्यवहारात आहे का, हे कधी पाहिलं तर हातामध्ये माळ घेऊन कुठेतरी बसलेलं राहतं कोपऱ्या कापऱ्यामध्ये, कधी हातामध्ये पुस्तक, कधी हातामध्ये चिंतन. तर तू जगाच्या काही कामाचा नाही ना, तो देवासोबत आहे, त्याला बाकीच्या लौकिक गोष्टीशी काही घेणं देणं नाहीये, म्हणून त्याला आपण नाव ठेवतो. म्हणून लोक देव का एतीचा नष्ट तो तेथीचा श्रेष्ठ, आणि येतीचा श्रेष्ठ तो तेथीचा नष्ट आहे. ज्यांनी ते बिनकामाचे उपद्व्याप लावून घेतलेत, दुस नको त्या गोष्टीला प्राधान्य दिलेले, नको त्या गोष्टीमध्ये वाहवत गेलेला आहे, तो परमेश्वराच्या दरबारामध्ये ती शून्य किंमत, कारण त्यांनी कधी देव आठवलाच नाही. हे सगळे इथले उपद्व्याप करण्यामध्येच रात्रंदिवस सगळे खर्ची पडते त्याचा, काळे वेळे पैसे सत्ताई सगळं त्याच्यातच लावलेलं आहे त्यांनी. त्याला वेळ कुठे देव आठ करायला, देवा आठवायला, कारण त्याचा सर्व वेळ हा विनाकारण वाया जातो. म्हणून देव म्हणतात की असं जर असेल तर इथं जो श्रेष्ठ आहे तो तिथे नष्ट आहे, आणि ति-, इथं जो नष्ट आहे तो देवाजवळ श्रेष्ठ आहे, तो देवाजवळ श्रेष्ठ. म्हणून ह्या गतीने इथे कोण काय म्हणतंय याला काही महत्व नाही, आपल्याला काय करायचंय आणि आपल्याला देव मिळवायचा आहे हे महत्वाचं. म्हणून देव म्हणतात मनुष्य मात्र होऊन राहा, आपण मनुष्य आहे बस, मला बाकी कोणत्याच उपाधीशी तापाधीशी कशाशी काही घेणं देणं या गतीने.